नमस्कार, मी प्रांजली. प्रांजल सायकोलॉजीमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे लाईफ कोच. आज आपल्या या लाईफमध्ये काही असे शब्द असतात, काही असे वाक्य असतात की जे आपल्याला एक पॉझिटिव्ह एनर्जी देऊन जातोय, आपल्याला एक असा हात देऊन जाते, अशी एक हिंमत देऊन जाते की त्यामुळे मोठ्यातलं मोठं संकटही आपल्याला छोटं वाटायला लागतं. तर ती वाक्य कुठली आहे? तर बरेचदा आपण म्हणतो की अरे टेन्शन घेऊ नकोस, मी आहे, किंवा अगं टेन्शन नको घेऊ, मी आहे, किंवा अरे तू बिनधास्त कर, मी आहे तुझ्यासोबत, काळजी करू नकोस, सगळं ठीक होईल. यासारखी जी ही वाक्य आहेत खूप महत्त्वाची आहे. तर तुम्ही म्हणाल की असं बोलून कुणाला आपण मदत करू शकतो का? किंवा आपल्यावर एखादं संकट असेल आणि त्यावेळेस जर आपल्यासोबत ही कुणी वाक्य बोलली तर आपल्याला खरंच मदत होते का? तर हे उत्तर जाणून घेण्यासाठीच आपण एक छोटीशी स्टोरी बघणार आहोत. तर ही स्टोरी सत्य घटनेवर आधारित आहे, म्हणजे सत्यकथा आहे की हे म्हणजे मनगडंत गोष्ट नाही आहे. तर गोष्ट अशी आहे की काय होतं की आपण बघितलं की बरेचदा गावाकडे किंवा सिटीमध्ये म्हटलं तरी चालेल, पण ही गोष्ट गावाकडची आहे की गावाकडे म्हणजे खूप खेडेगाव नाही, साधारण तालुका प्लेसचं गाव होतं आणि त्या गावामध्ये दोन मित्र राहायचे, म्हणजे शेजारी शेजारी राहायचे, वयाने सारखे होते. तर आपण त्यांना म्हणतो ना की लंगोटी मित्र, त्यासारखी ती मित्र होती. आणि ती मित्र सोबत खेळायची, एकमेकांकडे जाऊन खेळायची. एकाच स्कूलमध्ये त्यांचं नाव घातलं गेलं, ते त्यांचं स्कूलिंग झालं, त्याच्यानंतर ते कॉलेजला गेले. आणि योगायोग असा होता की स्कूल कॉलेजमध्ये त्यांना एकच कॉलेज मिळालं किंवा एकाच स्ट्रीमला ते गेले, त्याच्यामुळे ते सोबत कायम होते. आणि मग त्यांचं शिक्षण झालं, तेही सोबत झालं आणि त्यांची मैत्री हे सहवासातून आणखी घट्ट होत गेली. मग त्यांना चांगला जॉब लागला आणि जॉब लागते वेळी त्यांना थोड्या वेगवेगळ्या ठिकाणी जॉब लागला. म्हणजे आधी ते एका ठिकाणी होते, नंतर त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी त्यांची ट्रान्सफर झाली. म्हणजे अशी खूप दूर झाली नाही, पण <coughs> थोड्या अंतरावर एकाची ट्रान्सफर झाली. आणि लग्न झाल्यावर ते आपल्या संसारात गुंतले, मग्न झाले. त्यांचे दोघांची हॅपी लाईफ सुरू होतं. सो प्रत्येकजण तो आपल्या लाईफ संसारामध्ये मग्न झाला आणि हा आपल्या संसारामध्ये मग्न झाला. आणि त्यामुळे त्यांचं भेटणं, बोलणं किंवा मॅसेज करणंसुद्धा बंदच झालं. आणि काही वर्षांनी त्यांच्यात काहीच कॉन्टॅक्ट राहिला नाही. म्हणजे नंबर्स त्यांच्याकडे होते, पण आवर्जून मॅसेज करणं किंवा आवर्जून फोन करणं असं काही राहिलेलं नाही. तर अचानक काय होतं की एका मित्राची बायको त्या दुसऱ्या मित्राला फोन करते आणि त्यालासुद्धा आश्चर्य वाटते की एवढ्या वर्षांनी याच्या बायकोनी कसं काय कॉल केला असेल. तरी तो कॉल रिसीव करतो आणि नॉर्मली जसं आपण विचारतो ॲज अ फॉर्मॅलिटी म्हणून, कशा आहात, काय आहात वगैरे वगैरे तो विचारतो. तर तिकडून जो आवाज येतो त्या दुसऱ्या मित्राच्या बायकोचा, तो अगदी खूप टेन्स असलेला आवाज असतो, दुःखात असलेला आवाज असतो. आणि ती बोलली की भैया कुछ नाही, चांगलं नाही सुरू आहे सगळं, काही थोडं खूप प्रॉब्लेम्स व्हायला लागले आहेत. पण एवढं बोलल्यावर तो मित्र त्या वहिनींना म्हणतो, म्हणजे त्याच्या मित्राच्या बायकोला म्हणतो की वहिनी टेन्शन घेऊ नका, मी आहे, सगळं ठीक होईल. आणि असं बोलून ते फोन ठेवून देतात. आता जेव्हा त्याची बायको बोललेली असते, म्हणजे त्या मित्राची बायको बोललेली असते की दादा मला तुमच्या मदतीची गरज आहे, आम्ही थोडं प्रॉब्लेममध्ये आहोत, एवढंच ती बोललेली असते. आणि त्यावर हा बोललेला असतो की वहिनी काही काळजी करू नका, मी तुमच्यासोबत आहे. सो हे असं झाल्यावर तो फोन ठेवतो आणि तो बायकोशीसुद्धा डिस्कस करतो, स्वतःही खूप विचार करतो की काय झालं असेल, यांना पैशाची गरज असेल का, हे फायनान्शियल काही ट्रॅपमध्ये असेल का, की त्यांना आपली मदत आहे तर. आणि याला मदत करायची असतेही, परंतु याचीच फायनान्शियल कंडिशन एवढी चांगली नसते, आजारपण वगैरे झालेले असतात आणि याला वाटते की आत्ता परत त्यांनी जर आपल्याला काही पैसे वगैरे मागितले तर आपण कसं करायचं, काय करायचं, या विचारामध्ये तो असतो. आणि जर तसं झालं तर आपण काय करणार, कसं आपण त्यांना मदत करणार, या गोष्टीचा तो मित्र विचार करतो. मित्र वाईट नसतो, मित्र विचार करतो की आपली तर परिस्थिती नाही आहे, पण तरीही आपल्याला मदत करायची तर आपण कशा पद्धतीने करू शकू याचा तो विचार करत असतो.
आणि त्याच्या मनात एक असतं की आपल्याकडे तर नाही आहेत पैसे आणि बहिणीने जर मागितले, मित्राच्या बायकोने जर मागितले किंवा मित्रांनी जर मागितले की आम्हाला एवढे पैसे हवे आहेत तर कसे द्यायचे. मग या सगळ्या भीतीने तो काय करतो की कॉलच करत नाही, म्हणजे कॉल बॅक कधी करत नाही की कसे आहात तुम्ही, काय वहिनी तुम्ही त्या दिवशी बोलल्या होत्या पण झाला का प्रॉब्लेम, काय होता, पण तुम्ही एक्झॅक्टली मला प्रॉब्लेम काहीच सांगितला नाही, फक्त प्रॉब्लेम आहे मदत हवी एवढंच बोलले आहे, काय मदत हवी होती असं हा सुद्धा फोन करून विचारत नाही. कारण याच्या मनात भीती असते की आपण जर विचारलं आणि जर यांनी पैसे मागितले तर आपल्याकडे पैसे नाही आहेत, मग आपण काय करणार. तो असं करत करत 1.5 महिना जातो आणि त्या मित्राच्या बायकोचा परत फोन येतो. हा भीतभीतच फोन उचलतो, कारण याला वाटतं की अरे बापरे आत्ताही आपल्याला पैसे मागणार किंवा काहीतरी मदत मागणार. सो हा फोन उचलतो भीतभीत, तर तिकडून त्या मित्राची बायको म्हणतात की दादा तुमचे खूप खूप आभारी आहे, तुमच्यामुळे आम्हाला खूप मदत झाली. त्याला एकदम शॉक, तो आश्चर्य वाटतं की असं काय झालं, मी तर काहीच केलं नाही आणि या कशा काय म्हणतायत की तुमची मला खूप मदत झाली. तर हा बोलतो की वहिनी मी तुम्हाला तर काहीच मदत केलेली नाही आहे. आणि तर त्या बोलतायत की आम्हाला ॲक्च्युली काय झालं होतं ना, मी त्या दिवशी घाईत तुम्हाला सगळं सांगायचे राहून गेले की यांना थोडं ना नशेची लत लागली होती, म्हणजे व्यसनाची सवय लागली होती आणि त्याच्यामुळे हे सोडवण्यासाठी सोडवायचं कसं, सो मी काही डिसिजन्स घेतल्या होत्या की यांच्यावर म्हणजे रिहॅबला वगैरे, पण असं कोणीतरी हिंमत देणारं पाहिजे होतं की नाही मी आहे सोबत, टेन्शन नको. तर आता ते सगळं झालं आहे आणि हे पूर्णपणे बरे झाले आहेत, आता यांनी नशा करणं सोडलं आहे. आणि खरंच तुम्ही जे काय त्या दिवशी मला बोललेत ना की वहिनी टेन्शन घेऊ नका, मी तुमच्यासोबत आहे, तुमच्या कायम सोबत आहे, त्यांनी मला इतका धीर वाटला की दादा मी तुम्हाला सांगू शकत नाही, खरंच मित्र असावा तर तुमच्यासारखा असावा, असं ती त्या मित्राची बायको बोलून गेली. सो या स्टोरीतून मला हे सांगायचं आहे की कसं असतं ना, प्रत्येकदा कोणाला पैशाचीच मदत किंवा कोणाला वस्तूचीच मदत नको असते, तर मदत हवी असते ती एका आधाराची, एका हिमतीची, दोन शब्दांची. या छोट्या छोट्या वाटत असलेल्या शब्दांमध्ये खूप ताकद आहे. तेव्हा आपली नातं घट्ट करण्यासाठी, आपलं नातं टिकवून ठेवण्यासाठी या शब्दांचा वापर करा.
या शब्दांमुळे तुमची नाती घट्ट होते. ही शब्द दिसायला अगदी छोटी असती तरीही खूप पॉवरफुल आहे. तेव्हा आपल्या आयुष्यात मी आहे ना, टेन्शन घेऊ नकोस, आपण करू काहीतरी, सॉरी, thank you या शब्दांचा वापर आपल्या आयुष्यात करा. त्यामुळे तुमची नाती तर घट्ट होतीलच, पण तुम्ही एक चांगला पर्सन म्हणून राहू शकता. आणि फक्त या शब्दांनी, फक्त या वाक्यांनी जर कुणाचं लाईफ सुधारत असेल, चांगलं होत असेल, त्याला एक नवीन उभारी मिळत असेल तर काय हरकत आहे आपण या शब्दांचा वापर आपल्या आयुष्यात केला तर. तुम्हाला याविषयी काय वाटते हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, तुम्हीसुद्धा मला कमी वेळात खूप छान प्रतिसाद दिला. म्हणजे अगदी वर्ष होण्याच्या आत काही महिन्यांमध्ये माझं चॅनल मॉनिटाईज झालं. तुम्ही माझे व्हिडिओज आवडीने बघता, त्याबद्दल मी सुद्धा तुमची खूप खूप आभारी आहे. जर व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे विचार मी तुमच्यापर्यंत जे पोहोचवण्याचा एक प्रयत्न करते तो तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरत असेल, तुम्हाला फायदा त्याचा होत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुर्तास इथेच थांबूया. धन्यवाद.